जवळे येथील अनिल भरत गावडे आणि भरत कृष्णा गावडे यांच्या निवासस्थानी आलोय. बघा, हे जवळे गावातलं गावठाणातलंच घर आहे. इथं सिलेंडर लावत असताना गॅस लीक झाला आणि गॅस लीकेज झाल्यामुळं पूर्णपणे संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्याचं दिसतंय. हे पहा, संपूर्ण इथून छतसुद्धा हे म्हणजे त्या जाळामुळं किंवा याच्यामुळं ते तुटलेल्या अवस्थेत आहे. नेमकी कशी घटना घडली, काय घडली ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्ते.
हां, काय नाव तुमचं सांगा.
अनिल भरत गावडे.
हां, काय झालं घटना?
गॅसची नवीन टाकी कने आणली होती, ती जोडली असता ते स्फोट झाला, लीकेज झाल्यामुळं जळून गेला.
हां. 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 जळून गेला, पण टाकी फुटलेली नाही ना?
नाही, टाकी नाही फुटली.
हां, मग गॅस लिकेज झाल्यावर काय काय उपाययोजना केला, प्रयत्न केला किंवा?
मग जाळ विझण्याचा प्रयत्न केला, ते काय नाही विझली आणि जळून गेलं सगळं.
हां. हां. काय काय संसार उपयोगी वस्तू होत्या?
सगळ्या आपल्या घरातली जेवढ्या घरगुती वस्तू असतात तेवढ्या.
हां, पण काय काय नाव सांगा ना, काय काय?
TV, आपलं गॅस वगैरे,
TV, gas आणि धान्य होतं का आणि कपडे होते, शाळेचे पुस्तक होते पोरांचे, काय शाळांचे, पंखा.
धान्य, कपडे, मिक्सर वगैरे, पुस्तकं वगैरे, हा पंखा, इस्त्री, सगळं.
हां, किती वेळ जाळ चालला होता?
1-1.5 तास.
1.5 तास. म्हणजे आजूबाजूचे लोक बाजूला लगेच घरं मोकळे केली का?
हा, लोक धावली, त्याच्यामुळं पाणी टाकून आपलं विझून टाकलं.
हां, विझवून टाकलं. तर कशामुळं, म्हणजे गॅस सिलेंडर लावताना, रेग्युलेटर लावताना झालं का?
हा, रेग्युलेटर लावून आपलं चालू केलं तर ते गॅस बाहेर आला आणि पेट घेतला, ते बंद करताच नाही आलं बटन.
गॅस बाहेर आला. हां, बंद करता आलं नाही. साधारण किती 50,000 रुपयाचं नुकसान झालं? किती अंदाजे?
हां, 50,000 अंदाजे.
50,000 रुपयाचं नुकसान झाले. तर हे संपूर्ण दृश्य पाहतोय. संपूर्ण इथं आता ग्रामस्थ आहेत, भीमाशंकर कारखान्याचे संचालक बाबासाहेब खालकर आहेत, संपूर्ण ग्रामस्थ आहेत, इथं पोलीस पाटील रवींद्र लोखंडे आहेत. तर त्यांनीच ही घटना कळवली. आणि रात्री कोण कोण आलं, कशी घटना कळाली? तुम्ही त्यावेळेस इथं होते का जवळ आसपास?
नाही, मी घरी होतो.
हां.
चंद्रकांत वाळुंज यांचा मला फोन आला की अशी अशी घटना झालेली आहे, तो दूध घ्यायला आला होता इथं.
हां. हां.
तर ते कळल्यानंतर मी लगेच आलो, पाहिलं तर बाकीचे सगळे इथं जमा झाले होते, गावातले सगळे.
हां. हां.
मग त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, लाईट कनेक्शन होतं ते कट केलं, कारण ते विझवताना करंट येत होता ना बाजूला पाण्यामुळं.
हां. हो हो हो. हां हां.
मग ते ते प्रयत्न केला. मग बाकीचे जीवितहानी काही झालेली नाही, परंतु त्यांचे संसारोपयोगी वस्तू सगळ्या जळालेल्या आहेत, असं नुकसान झालं.
हां, कोणी भेट दिली का? कोणी आलं का अधिकारी?
भेट या ठिकाणी पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे API Ghodke, Sharad Ghodke साहेब आलेले होते, मोठे साहेब आले होते, तुमकुटे साहेब आले होते.
हां. हां.
त्याचप्रमाणे ही सदर घटना मुगदळे साहेबांना, तलाठी मुगदळे साहेबांना कळवलेली आहे, ते देखील पंचनामा करण्यासाठी येणार आहेत.
आता हे बघा, परिस्थिती यांची जेमतेम आहे, तर यांना मदतीची फार गरज आहे.
हां, मदतीची फार गरज आहे.
म्हणजे बघा, संसारोपयोगी वस्तू पूर्णपणे जळाल्याचं संपूर्ण दिसतं याच्यात. बघा, इथं टाकी आहे किंवा इथं डबे आहेत, काही धान्य आहे, आणि हे संपूर्ण दिसतंय बघा, म्हणजे भांडी कुंडी सगळं याच्यात जळून खाक झाले आणि जळून खाक झाल्यामुळं हे छतसुद्धा जळून गेलेलं आहे वरचं. आणि ऐन पावसाळ्यात ही घटना घडलेली आहे. कुटुंब आता सध्या इथं उघड्यावर आहे आणि यांना मदत होणं गरजेचं आहे, कारण अशा घटना होऊ नये यासाठी सुद्धा गॅस कंपन्यांनी जागोजागी मेळावे घेऊन प्रबोधन करणं गरजेचं आहे. आता रेग्युलेटर लावताना एकदम अचानक गॅस लीकेज झाला म्हणजे हा काय ग्राहकाचा दोष नाही, कंपनी फिटेड करताना काहीतरी प्रॉब्लेम झाला असावा, वॉलचा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे ही घटना घडली असावी अशी शक्यता आहे.
वॉलचा प्रॉब्लेम.
आता गॅस कंपनीवाले येऊन जाणार आहेत, परंतु आज 40-50 हजार रुपयाचं नुकसान झालं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जीवितहानी झाली नाही हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि विशेष करून संसार उपयोगी वस्तू जळून गेल्यामुळे हे कुटुंब आज आजच्या स्थितीला उघड्यावे. तुम्ही काय शेती काम करता, काय करता?
हा, खरेदी विक्री संघात कामाला आहे.
कामाला आहे का तुम्ही? हां. आणि बाकीचे वडील ते काय करतात?
शेती करतात दोघं पण.
शेती करतात, मजुरीने जाणे, कुठं काय काम असणे त्या पद्धतीने करतात.
मजूर नाही.
तर आई जाते, दोघे म्हणजे त्याचे आई वडील दोघेही कामाला जातात.
आई जाते.
आणि अशा घटना होऊ नये यासाठी सुद्धा प्रबोधन होणं गरजेचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गॅस कंपनीने आता येतील त्यांचे अधिकारी आणि नेमकं कशामुळे झालं किंवा काय झालं ते होईल, परंतु हे कुटुंब उघड्यावर पडले आणि त्यांना तात्काळ मदत होणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यात जीवितहानी झाली नाही किंवा कुठलीही दुर्घटना घडली नाही. आजूबाजूला सुद्धा घरं आहेत, ही घरंसुद्धा इथं दिसतात पहा. म्हणजे आणि वीज कनेक्शन किंवा संपूर्ण लगेच तात्काळ बंद केल्यामुळं कुठलीही अनुचित प्रकार घडलेला नाही. जवळजवळ 1.5 तास ही आग चालली होती ना?
हो, एक तासभर तरी चाललेली होती.
किती वेळ चालली होती पाटील? 1 तासभर चालली होती. आणि नंतर आसपासच्या लोकांनी पाणी टाकून विझवण्यात मदत केली.
सर्वांनी मदत केली त्याच्यामुळे. या ठिकाणी यांच्या घरातील देवारा देखील जळालेला आहे. इस्त्री, फॅन, त्याच्यानंतर घराचे संपूर्ण वाशे, कौल वगैरे सगळं, त्याच्यानंतर TV आणि संसारोपयोगी त्यांच्या वस्तू, कपडे वगैरे सर्व या ठिकाणी जळालेलं आहे.
हां हां. आणि देवघराचं काय म्हटले?
अशी कुठलीच देवघरातले देवसुद्धा अग्नीमुळं वितळून गेलेले आहेत.
म्हणजे एवढं ज्वाला मोठ्या प्रमाणात होतं, हानी झाली आणि या कुटुंबाला मदत मिळणं गरजेचं आहे.
हां, खूप मोठी हानी झालेली आहे. मदत मिळणं गरजेचं आहे.
हां. भीमाशंकर कारखान्याचे संचालक, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब खालकर, नेमकं या कुटुंबाला आता आर्थिक मदत होणं गरजेचं आहे, काय मत आहे तुमचं?
नाही, या कुटुंबाला शासनाची आर्थिक मदत मिळणं अतिशय गरजेचं आहे.
हां
कुटुंबाक उघड्यावर पडलेलं आहे. त्यांच्या जीवनावश्यक वस्तू सगळ्याच आज जळून खाक झालेल्या आहेत.
हां,
तर आपण तहसीलदारामार्फत तलाठी यांनी याचं पंचनामा करावा आणि या कुटुंबाला शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी.
मिळावे. ठीक आहे बा, यांनी सुद्धा मागणी केली आहे. आणि ही घटना किती वाजता घडली साधारण?
8 वाजता.
काल रात्री.
रात्री 8 वाजता.
बरं, मग रात्री आता तुमचं जेवणाचं किंवा बाकीचं कसं नियोजन केलं आहे?
नाही, बाहेरच मग आता शेजारी पाजारी जेवण.
शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मदत केली. तर ठीक आहे बा, म्हणजे
नाही, पण आतमध्ये असं.
त्याची आई आहे.
आई वडील आहेत.
हां, आई वडील आहेत. पहा, हे आई वडील आहेत. हे मजुरी शेती काम करून आपले मजुरी काम करतात आणि अशी घटना घडल्यामुळं त्यांचं नुकसान झालं या कुटुंबाचं. तर ह्यावेळेस तुम्ही घरात होता का ही घटना घडली त्यावेळेस?
हा, घरात होतो सगळे.
हां, मग सिलेंडर कोणी लावायचा प्रयत्न केला होता?
मुलांनी.
मुलांनी. आणि त्यावेळेस तुम्ही काय काम करत होते इथं?
मी स्वयंपाकाचं, म्हणजे तो आला म्हणून गॅस म्हणजे हे करत होते, म्हणजे मी गॅस नव्हतं पेट्रोल तोवर मग उभीच होते फक्त.
हां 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 हां
स्वयंपाक करायचे
स्वयंपाक करायचं, हां.
स्वयंपाक करायच्या तयारीत होते आणि मग ही घटना घडल्यावर सगळी पळापळ झाली, बाहेर
करायला.
हां, बाहेर पळालो आम्ही.
पळाले सगळे. नंतर मग स्थानिक ग्रामस्थांनी येऊन मदत करण्याचा प्रयत्न केला आणि विझवली आग.
हां.
आणि आजूबाजूला घर आहेत, म्हणजे हे नाही तर ही घटना वेगळ्या पद्धतीने झाली असती आणि मोठं संकट होतं.
मोठं मोठं संकट होतं या
परंतु तात्काळ सगळ्यांनी ग्रामस्थांनी मदत केल्यामुळं कुठली अनुचित घटना घडली नाही. फक्त हे संसार उपयोगी वस्तूचं नुकसान झाल्याचं मोठ्या प्रमाणात दिसतंय.
यांचं घर गावाच्या मध्यभागी आहे.
हां
हे घर, यांचं घर गावाच्या मध्यभागी आहे. जर काही घटना दुर्घटना घडली असती तर बाकीच्या आजूबाजूच्या घरांना सुद्धा तडे गेले असते आणि बरंचसं आर्थिक नुकसान झालं असतं.
हां हां थडे गेले असते. हां, संसार उपयोगीच फक्त वस्तू,
पण संसार वस्तू जळायला आल्या आणि ते त्यांचं तो गॅसचा स्फोट न झाल्यानं बाकीची हानी टळलेली आहे.
फक्त गॅस लीकेज झाला, बाकीची हानी टळली.
हा गॅस लीकेज झाला.
ठीक आहे.